आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हवेली तालुक्यातील थेऊर येथील यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. यशवंत सहकारी साखर कारखान्याचा संचालक मंडळाच्या निवडणुकीत अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीच्या पॅनलच्या प्रचाराचा नारळ थेऊर येथील श्री चिंतामणी चरणी वाहून शुभारंभ करण्यात आला. यावेळी उमेदवार मोरेश्वर पांडुरंग काळे यांच्याशी रॉयल मीडिया न्यूजच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, पाहुयात.
नमस्कार, अ, माझं नाव मोरेश्वर पांडुरंग काळे, राहणार थेऊर. अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीचा सर्वसाधारण गट नंबर तीन मधला एक उमेदवार आहे. आज या ठिकाणी श्री क्षेत्र चिंतामणी थेऊर इथे प्रचाराचा शुभारंभाचा नारळ या ठिकाणी आज सुरुवात झालेली आहे. अतिशय सर्व तालुक्यातनं मान्यवर मंडळी, ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ सभासद, शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांनी या पॅनलला भरघोस असा पाठिंबा दिलेला आहे आणि नऊ तारखेला येऊ घातलेल्या अ, निवडणुकीच्या आणि मतदानाच्या प्रक्रियेमध्ये कबशी या चिन्हाचित्रावरती शिक्का मारून आपण सर्व पॅनलच्या सर्व सर्व उमेदवारांना विजय करावं असं जाहीर आवाहन या ठिकाणी आम्ही सर्व उमेदवारांनी या माय माता माऊली आणि शेतकरी सभासदांना दिलेलं आहे. एकच इच्छा आहे की हा दो एकोणीसशे अडुसष्ट पासून ते दोन हजार अकरा पर्यंत अव्याहतपणे चालू असलेला हा कारखाना बंद होता. या सर्व ज्येष्ठ मंडळांना एकच एकच इच्छा आहे, आजही त्या बैलाच्या गळ्यातल्या गंठ्याची घुंगराची कानावर आवाज यावा, आजही ट्रॅक्टरची धडधड आवाज यावी, आजही त्या कारखान्यात चिमणीचा भोंगा जोरजोरात वाजावा, पंचक्रोशीमध्ये दुमदुमावा आणि एक मानानं डावलावा. यशवंतांच्या नावानं उभा केलेला हा कारखाना पुन्हा एकदा नवयशवंत व्हावा अशी श्री चिंतामणी चरणी मी सर्व शेतकरी सभासदांच्या वतीनं एक आर्त साध या ठिकाणी आपणाला घालतो. माय माऊली माता सभासद याला हाकेला साथ देतील आणि या पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजय करतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.